Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा आजचा अद्भुत चमत्कार बघूयात. माझे नाव अजय मेहता. मी मुंबईचा रहिवासी आहे. मी दोन हजार आठमध्ये Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या धर्मात सामील झालो. त्यांनी माझ्या आयुष्यात असंख्य अविश्वसनीय चमत्कार घडवले आहेत. आज त्यांनी कशाप्रकारे हस्तक्षेप करून मला पूर्णपणे आर्थिक विनाशातून वाचवले हे मला सांगायचे आहे. साधारण दहा वर्षांपूर्वी मी क्युबाला शुगर कोटेड आयबुप्रोफेन गोळ्यांचे चाळीस फूट लांबीचे दहा कंटेनर्स निर्यात केले होते. जेव्हा हे कंटेनर्स बंदरात पोहोचले तेव्हा त्यांची रँडम तपासणी करण्यात आली. क्युबाचे गुणवत्तेचे निकष अत्यंत कडक आहेत, इतर अनेक देशांपेक्षाही जास्त. तपासणी दरम्यान अधिकाऱ्यांना काही गोळ्यांवर पांढरे डाग आढळले, जे प्रत्यक्षात साखरेच्या स्फटिकीकरणामुळे झाले होते. यामुळे त्यांनी सर्व बॅचेसची पूर्ण तपासणी करण्याचे आदेश दिले. जेव्हा आम्ही आमचे कंट्रोल सॅम्पल्स तपासले तेव्हा आम्हाला समजले की ही समस्या सर्व मालामध्ये होती. मी पूर्णपणे कोलमडून गेलो होतो. क्युबा हजारो मैल दूर होता आणि माझे सर्व पैसे या मालामध्ये गुंतलेले होते. जर माल नाकारला गेला असता तर माझ्यावर दिवाळखोरी आणि पूर्ण आर्थिकरित्या कोसळण्याची वेळ आली असती. परिस्थिती बदलण्यासाठी मी शारीरिक स्तरावर काहीही करू शकत नव्हतो. त्यावेळी मी सुमारे सात वर्षांपासून Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा भक्त होतो. कोणताही लौकिक उपाय उरला नसल्यामुळे मी पर्सनल दर्शनासाठी गेलो. दर्शनादरम्यान मी गोळ्यांची एक स्ट्रीप दाखवली आणि सर्व समस्या समजावून सांगितली. मला पहिला प्रश्न असा विचारण्यात आला की उत्पादनाची गुणवत्ता इतर बाबतीत चांगली आहे का? मी उत्तर दिले की साखरेच्या स्फटिकीकरणाव्यतिरिक्त इतर सर्व गुणवत्तेचे निकष उत्कृष्ट आहेत. त्यानंतर Sri Paramjyothi Bhagavati भगवानांनी ती स्ट्रीप आपल्या दिव्य हातात घेतली आणि त्यावरून हळुवारपणे हात फिरवला. त्यांनी करुणेने सांगितले की सर्व काही ठीक झाले आहे आणि आता काळजी करण्याची गरज नाही. घरी परतल्यानंतर लवकरच मला क्युबातून थक्क करणारी बातमी मिळाली. सर्व गोळ्या मंजूर झाल्या होत्या. जे अशक्य वाटत होते ते चमत्काराने सुटले होते. त्यांच्या केवळ दिव्य हस्तांच्या स्पर्शाने करोडो गोळ्यांमधील दोष दूर झाला आणि माझे कुटुंब आर्थिक विनाशातून वाचले. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी माझ्याकडे पुरेसे शब्द नाहीत. तुम्ही सदैव माझ्या हृदयात आहात आणि मी नेहमी तुमच्या दिव्य सुवर्ण चरणकमलांवर लीन आहे. जय बोलो चमत्कार प्रदाता Sri Paramjyothi Bhagavati भगवान की जय.